श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. बरीचशी माहिती, बरेचसे व्हिडिओ असे असतात की जे आपण आवर्जून ऐकावे, ज्या व्हिडिओतील माहिती अगदी शास्त्रोक्त पद्धतीने कधीही न ऐकलेली दुर्मिळ माहिती त्या व्हिडिओमध्ये असते. तर त्याच पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आवर्जून तुम्ही बघा. या व्हिडिओमध्ये अगदी म्हणजे ओटी भरताना जी आपण एक एक कृती करतो त्या प्रत्येक कृतीची माहिती, त्या प्रत्येक कृती करण्यामागे काय शास्त्रोक्त महत्त्व आहे, त्याची काय महती आहे हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर कुलदेवीची ओटी भरण्यासाठी साहित्य काय, किंवा तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर मग ओटी कोणाची भरावी, कशी भरावी, साडी कोणत्या पद्धतीची असावी. त्याचबरोबर जर तुम्ही कुलदेवीच्या मूळ पीठावर जाऊन ओटी भरू शकणार नसाल तर घरच्या घरी ओटी कशी भरायची आणि ओटी भरल्यानंतर त्या साहित्याचं काय करायचं, अगदी 2-3 पद्धती सांगणार आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही त्या साहित्याचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर या चैत्र महिन्यामध्ये कोणत्या दिवशी, कोणत्या वारी, कोणत्या तिथीला तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता आणि कुलदेवीची ओटी भरण्यामागं महत्त्व काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर गुढीपाडव्यापासून म्हणजे 9 एप्रिलपासून चैत्र महिन्याला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षातील हा पहिला महिना, मराठी नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर हा चैत्र महिना कधीपर्यंत आहे? तर हा चैत्र महिना चैत्र अमावस्या, तुम्ही कॅलेंडरवर बघा चैत्र अमावस्या कधी आहे, तर चैत्र अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून वैशाख महिना सुरू होतो. मला वाटतं की 9 मेला काहीतरी चैत्र अमावस्या आहे, तर तो चैत्र त्या दिवशी आपला चैत्र महिना जो आहे तो संपतो आणि दुसऱ्या दिवशीपासून वैशाख महिना सुरू होतो. तर हा आहे चैत्र महिना. तर या चैत्र महिन्यामध्ये आवर्जून आपल्याला आपल्या कुळदेवीची ओटी भरायची आहे. आता गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. चैत्र नवरात्री 9 एप्रिलपासून 17 एप्रिलपर्यंत आहेत. तर अर्थातच तुम्ही या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कोणत्याही दिवशी तुमच्या कुळदेवीची ओटी भरू शकता. पण स्पेशली जर तुम्हाला एखाद्या दिवशी भरायचीच असेल तर अष्टमी किंवा नवमीला किंवा पंचमीला या तिन्हीपैकी कोणत्याही तिथीला जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही तुमच्या कुळदेवीची ओटी भरू शकता. आता कुळदेवीची ओटी भरण्यामागं महत्त्व काय आहे? देवी पूजनाची सांगता नेहमी देवीची ओटी भरून करणे म्हणजेच देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आवाहन करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्या आधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास सहाय्य होते. हे आहे कुळदेवीची किंवा देवीची ओटी भरण्यामागचं जे महत्त्व. आता बरेच जण काय करतात किंवा एक प्रश्न येतो की कुळदेवीची ओटी भरताना साडी कोणती घ्यावी, बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो. आणि आपल्यापैकी बरेच जण जवळजवळ 80% आपण काय करतो की साधी जी आपली साडी असते, सहावार साडी आपण नेसायला वापरतो त्या पद्धतीची. आणि बरेच जण तर काय करतात की कुठून तरी आलेली आहेरामध्ये किंवा जी घरामध्ये आहे की जी आपण कोणाला देऊ पण शकत नाही, स्वतः घालू पण शकत नाही, अशी हलकी फुलकी साडी घेतात आणि ती देवीची ओटी भरण्यासाठी वापरतात. तर बघा, असं कधीही करायचं नाही. जेव्हा कुळदेवीला किंवा देवीची तुम्ही ओटी भरताय तर तेव्हा आवर्जून नऊवारी साडी घ्यावी. तर नऊवारी साडी का का घ्यावी, तर ह्या मागे सुद्धा शास्त्र आहे, महत्त्व आहे. तसं तर बघा, आपण देवतेप्रती भाव असणाऱ्या आणि गुरुकृपा योगाप्रमाणे समष्टी साधना करणाऱ्या पूजकाने त्याच्या भावनेनुसार देवीला कोणत्याही प्रकारची साडी अर्पण केली तरीही चालते. देवी काय आपल्याला म्हणणार नाही की तुम्ही म्हणजे नऊवार हे करा, पण त्याच्या मागचं नऊवारच का करायची, त्याच्या मागे शास्त्र आहे. नऊवारी साडी देवीला अर्पण करणे हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने नऊ रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक आहे. नऊवारी साडीतील 9 वार हे देवीची कार्य करणारी 9 रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला, जिच्यात देवी तत्वाची म्हणजेच शक्तीची सर्व रूपं सामावलेली आहेत, त्या श्री दुर्गा देवीला तिच्या 9 अंगासह म्हणजे 9 रूपांसह प्रगट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. 9 हा आकडा श्री दुर्गा देवीच्या कार्य करणाऱ्या प्रमुख 9 रूपांचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे नेहमी कोणत्याही देवीची ओटी भरताना नऊवारी साडी घेण्याचा प्रयत्न करा. त्यातली त्यात नऊवारी साडी घेतोय तर तो कपडा कसा असावा, कशी घ्यावी हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि साडीवर नेहमी आपण खण ठेवतो बघा, की आपण खणा नारळाने ओटी भरतो, तर तो जो खण असतो तो त्रिकोणी आकाराचाच का घ्यायचा असतो, याच्या मागे सुद्धा शास्त्र आहे. त्रिकोणी आकार हा ब्रह्मा, विष्णू, महेश यापैकी ब्रह्माच्या इच्छाशक्तीशी निगडीत आहे. ब्रह्मांडातील इच्छा लहरीचे भ्रमणही उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते. देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. बघा, ह्या गोष्टी आपल्याला माहीत असतात का? म्हणजे एका एका गोष्टी मागे सुद्धा शास्त्र आहे आणि महत्त्व आहे. आता आपण कुळदेवीला जी साडी घेणार आहोत तर ती साडी कशी असावी? देवीला अर्पण करायची साडी ही नेहमी नऊवारी साडी असावी आणि ती सुती किंवा रेशीम असावी.
कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत या धाग्यांमध्ये अधिक असते. आता तुम्हाला नऊवारी साडी भेटलीच नाही किंवा तुम्हाला ते घेणं शक्य नाही, तर तुम्ही आपली साधी काठापदराची साडी घेऊ शकता. भले त्या आता वर्कच्या किंवा लेसच्या अशा साड्या घ्यायच्या नाही, काठापदराची साडी घ्यायची, सहावारी जरी घेतली तरी, आणि ती सुती किंवा रेशमी घ्यायची आहे. ती का घ्यायची आहे हे मी तुम्हाला सांगितलं. त्याचबरोबर आता ही जी साडी आहे किंवा जे ओटीचं साहित्य आहे ते नेहमी एक ताट घ्यायचं किंवा एक मोठं तामण घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ठेवायचं असतं. एक ताट घ्यायचं, त्याच्यावर जी आपली साडी नऊवारी सहावारी जी आपण साडी घेतलेली आहे ती ठेवायची, त्याच्यावर खण ठेवायचा आणि तो त्रिकोणी असावा. मी तुम्हाला आता अगोदर त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे आणि नारळ नेहमी पाण्याने भरलेला असावा. कोरडा नारळ ओटीमध्ये कधीही वापरू नये. कोणी आपल्याला दिलेला नारळ, दुसऱ्यांनी आपली ओटी भरलेला नारळ कधीही वापरू नये. देवीची ओटी भरण्यासाठी आपण आपल्या स्वतःच्या कष्टाच्या पैशातून जो आहे तो नारळ विकत आणायचा आहे, पाणीदार नारळ, आणि तो आपल्याला त्या ओटीमध्ये ठेवायचा आहे. आणि नारळ असा ठेवायचा आहे की त्या नारळाची शेंडी जी आहे ती देवीच्या दिशेने असावी या पद्धतीने. आणि त्या ताटामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ सुद्धा ठेवायचे आहेत. आता ओटी भरताना तांदूळच का वापरायचे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात, त्यामुळे तांदळाचा समावेश ओटीत प्राधान्याने केला जातो. तुम्ही गहू सुद्धा घेऊ शकता बघा, पण त्यातली त्यात ओटी भरताना देवीची तांदूळ घेतले तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर जे तांदूळ आपण ओटी भरण्यासाठी घेतलेले आहेत तर त्याच्यामध्ये बदाम, हळकुंड, सुपारी हे आपल्याला मिक्स करायचं आहे त्या तांदूळामध्ये. त्याचबरोबर ओटीवर नेहमी कमीत कमी 11 रुपये का होईना दक्षिणा ठेवायची असते. भले तुम्ही 500, 1000, 2000 कितीही ठेवू शकता, पण कमीत कमी 11 रुपये तरी ओटी भरताना त्यावर ठेवावेत. किंवा आपल्या घरी जरी कोणी आलं आणि आपण त्यांची ओटी भरतोय तर त्याच्यामध्ये किमान 1 रुपया तरी, 11 रुपये तरी त्या ओटीवर ठेवावेत आणि त्यानंतरच ओटी भरावी. विना लक्ष्मी म्हणजे विना पैसा ही ओटी कधी भरायची नसते. हे ना अगदी म्हणजे पिढ्यान पिढ्या आपली आजी, आपली पणजी यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. जसं की आम्हाला आता माझी आजी किंवा आजीची आई म्हणजे पूर्वीपासून ही जी गोष्ट आहे ती सांगत आलेली आहेत किंवा ऐकत आलेली आहेत, ते मी तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. कारण मी बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे किंवा आपण कोणाकडे गेलो किंवा बरेच जण ओटी एवढं सगळं चांगलं करतात आणि ओटी जेव्हा भरतात तर अशीच ओटी भरतात, तर त्या ओटीमध्ये किमान 1 रुपया तरी असावा लक्ष्मी म्हणजे त्याच्यावर धन किंवा पैशाशिवाय ओटी ही कधीच तशी सडी ओटी भरू नये, त्याच्यामुळे आवर्जून तुम्ही हे करा. बघा, पटलं तर घेऊ शकता, नाही पटलं तर नाही घेतलं तरी असं वाईट वगैरे काही नाही. पण मी जे तुम्हाला म्हणजे अगदी म्हणजे पूर्वीचे पासून जे सांगत आलेले आहेत ते मी तुमच्यासोबत एक शेअर करत आहे. तर त्याच्यावर आपल्याला काहीतरी दक्षिणा ठेवायची आहे. त्यानंतर गजरा, त्यानंतर आपल्याला हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत. एक डझन हिरव्या बांगड्या तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर एक कुंकवाची डबी ठेवायची आहे. तुम्हाला कुंकवाची डबी मिळाली नाही तर तुम्ही काय करू शकता, आपला पेपरचा तुकडा घ्यायचा किंवा वहीचं कागदाचं, त्याच्यामध्ये कुंकू भरायचं, त्याची पुडी करायची आणि ती ठेवायची. आजकाल आपण बऱ्याच वेळेला काय बघतो की टिकल्याची डब्बी किंवा मोठे मोठे टिकल्याचे पॉकेट वेगवेगळ्या डिझाईनचे. ठीक आहे, तुम्हाला टिकलीचं डबी किंवा टिकलीचं पॉकेट ठेवायचं ना, तर ते लाल किंवा चॉकलेटी असं ठेवायचं, वेगवेगळ्या रंगीबेरंगी किंवा स्टोनचं असं ठेवायचं नाही. सगळ्यात सोपं तुम्ही कुंकवाची डबी किंवा कुंकवाची पुडी त्यामध्ये ठेवली तर अतिशय उत्तम आहे. गजरा किंवा वेणी ठेवायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तांबूल. तांबुलाशिवाय देवीचा मान सन्मान हा अपूर्ण आहे. त्यामुळे तांबूल म्हणजे पानाचा विडा जो आहे तो आवर्जून या ओटीवर जे आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. 5 प्रकारची फळं ठेवायची आहेत. 5 प्रकारची फळं शक्य नसतील तर अगदी कोणतंही एक फळ ठेवलं तरीही चालतं. आता बघा, ओटीचं साहित्य म्हटलं की आजकाल पूजा साहित्याच्या तुम्ही दुकानामध्ये जा, अगदी छोटं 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 त्याच्यात लिपस्टिक आणि काजळ आणि हेन तेन सगळ्या गोष्टी असतात. तुम्हाला जर हवं असेल, जे आपण म्हणतो 16 शृंगार, तुम्ही ते ठेवू शकता. पण असं काही नाही की ते कंपल्सरी ठेवावंच. तुम्हाला हवं असेल तर ठेवू सुद्धा शकता, पण जे आपण पूर्वीपासून जे आपण म्हणतोय त्याच्यामध्ये या गोष्टी ठेवल्या नाही जात. म्हणून तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवू शकता किंवा नसेल शक्य तर नाही ठेवलं तरीही चालतं. त्याचबरोबर या ओटीच्या साहित्यामध्ये जोडवे ठेवायचे असतात. जोडव्याची जोड असतं ते ठेवायचं असतं. ते पण आता पिळा पिळ्याचं नसतं. जे बघा अगदी दोन हे केलेले double double single single double असतात, सिंगल सिंगल डबल एका पायामध्ये, तर त्या पद्धत ज्या जुन्या आपली आजी आई वगैरे घालतात तर त्या पद्धतीचं जोडवं जे आहे ते त्याच्यामध्ये ठेवायचं असतं. आणि 5 मणी आणि मंगळसूत्र. स्पेशली देवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही कोणत्याही सोनाराच्या दुकानामध्ये जा तर अगदी तुम्हाला अर्ध्या ग्राममध्ये किंवा त्यापेक्षाही कमी याच्यामध्ये खूप म्हणजे असं 5 मणी मंगळसूत्र छोटे छोटे ना ओटी भरण्यासाठी तुम्ही म्हटलं की ते तुम्हाला देतात. वर्षातून एकदा जर तुम्ही देवीचा मान सन्मान करत असाल मूळ पीठावर जाऊन तर आवर्जून तुम्ही हे घेऊ शकता. तर हे जे आहे साहित्य, बेसिक साहित्य जे ओटी भरण्यासाठी हे आवश्यक असतंच असतं, तर हे आपल्याला घ्यायचं आहे. हे साहित्य घेतल्यानंतर ते जे ताटलीमध्ये आपण साडी, खण, नारळ ठेवले आहे त्याच्यासोबत त्या ताटलीमध्येच हे जे साहित्य आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. हे आता समजा तुम्ही घरी ओटी भरताय, घरी देवीची आपण ओटी भरतोय, तर देवासमोर दिवा लावलेला असावा, देवासमोर अगरबत्ती लावलेली असावी आणि आसन घेऊन आपण त्या आसनावर बसलेले असावेत. या पद्धतीने आपल्याला घरी देवीची ओटी भरताना बसायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही ओटी भरणार आहात, आता ओटी कोणत्या दिवशी भरायची, तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा किंवा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही कुळदेवीची ओटी भरू शकता. तर या या दिवशी तुम्ही कुळदेवीची ओटी भरू शकता. बाकी तुमच्या कुळदेवीचा जो वार असेल, जसं की मंगळवार असेल, शुक्रवार असेल, कारण प्रत्येक देवीचा एक वेगळा वार असतो, तर तुमच्या कुळदेवीचा जो वार असेल त्या दिवशी जर तुम्ही भरली तर अतिशय उत्तम, किंवा पौर्णिमेला भरली तर काहीच हरकत नाही, किंवा कुलदेवीचा तुमच्या वार तुम्हाला माहीत नसेल तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा कोणत्याही दिवशी तुम्ही भरू शकता. आता तुमच्या देवघरामध्ये कुळदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, ज्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही ओटी भरणार आहात त्या दिवशी कुळदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर सकाळी देवपूजा करताना अभिषेक करून घ्यायचा. अगदी पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. आता फोटो असेल तर फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यानंतर कुळदेवीच्या टाकाला, मूर्तीला देवघरात जिथे स्थान आहे तिथे स्थानापन्न करायचं, त्यांना स्थान द्यायचं आणि त्या दिवशी आवर्जून त्यांना गजरा वगैरे अर्पण करायचा आणि काहीतरी गोडधोड नैवेद्यासाठी त्या दिवशी आपल्या कुळदेवीला आपल्याला आवर्जून बनवायचं आहे. ही सगळ्यात पहिली गोष्ट बघा महत्त्वाची. उगी भरायची म्हणून भरायची, ओटीचं साहित्य घेतलं आणि भरलं नाही, असं नाही करायचं. तर सुरुवात याच्यापासून करायची आहे. आता त्यानंतर आपण देवघरासमोर बसलेले आहोत. आता हे जे ताटलीमध्ये किंवा ट्रेमध्ये आपण सगळं सामान ठेवलेलं आहे, तर ती जी ताटली आहे तर ती ताटली आपल्याला आपल्या दोन्ही हातामध्ये धरायची आहे आणि आपल्या स्वतःच्या छातीसमोर, हृदयासमोर ते ताट येईल या पद्धतीने ते ताट आपल्याला धरायचं आहे. असं का धरायचं आहे? कारण देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास सहाय्य होते आणि ज्या देवीकडून जे चैतन्य आपल्याला आपण मिळावं म्हणतो तर त्यासाठी ते हृदयाजवळ आपल्या ताट धरणं अतिशय महत्त्वाचं असतं. ते हृदयाजवळ धरायचं. आणि हो, सर्वात महत्त्वाचं जे ओटीचं साहित्य आपण साडी वगैरे ठेवलेली आहे त्याला हळद कुंकू लावायचं आहे. हळद कुंकू लावल्याशिवाय ओटी भरायची नाही. त्या आपण त्याला हळद कुंकू लावून घेतलं, आपल्या हृदयाजवळ पकडलं. त्यानंतर हे जे ताट आहे ते आपल्याला कुळदेवीच्या तुमचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल तिथे आपल्याला ते 3 वेळा असं लावायचं आहे. ते ताट आपल्या कुळदेवीच्या चरणांजवळ जे आहे ते आपल्याला 3 वेळा लावायचं आहे. आणि हे जे संपूर्ण ताट आहे ओटीचं ते आपल्या देवघराच्या समोर, जिथे आता देवघरात सगळे देव वगैरे असणार, कुळदेवीच्या तिथे आपण नाही ठेवू शकणार, तर देवघराच्या समोर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा आणि त्यावर हे ओटीच्या साहित्याचं जे ताट आहे किंवा ट्रे आहे तो आपल्याला ठेवायचा आहे.
ओटी भरताना आपण जी ही प्रक्रिया करतोय की जे म्हणजे आपल्या हृदयाजवळ ताट पकडणे किंवा जे त्यातील साहित्य असेल किंवा ओटी भरण्याची जी पद्धत आहे तर त्याचे लाभ काय आहेत. नारळाच्या शेंडीकडे देवीचे तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडी यामध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होते. त्याचबरोबर जे आपण सुती किंवा स्पेशली आपण रेशीम वस्त्र जे घ्यावं म्हणतो तर त्या वस्त्रातून पृथ्वी तत्वाच्या सहाय्याने सात्विक लहरी प्रक्षेपित होतात. या लहरी नारळातील पाण्यात असलेल्या आपतत्वाच्या सहाय्याने प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे गतिमान होऊन कार्यरत होतात. त्यामुळे पूजा करणाऱ्याच्या देहाभोवती म्हणजे शरीराभोवती त्या लहरींचे संरक्षण कवच निर्माण होण्यास मदत होते. तसेच साडी आणि खण यामध्ये असलेल्या आलेल्या देवी तत्वाच्या सात्विक लहरींमुळे आपला प्राणदेह आणि प्राणमय कोश यांची शुद्धी होण्यास मदत होते. त्याचबरोबर आता जी ताट मी तुम्हाला म्हटलं की आपल्या छातीसमोर म्हणजे आपल्या हृदयाजवळ धरायचं आहे तर त्याच्या मागचं काय आहे, तर हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने उभे राहिल्याने होणाऱ्या मुद्रेमुळे शरीरातील चंद्रनाडी कार्यरत होण्यास सहाय्य होते. तसेच मनोमय कोशातील सत्वकणांचे प्रमाण वाढण्यास सहाय्य झाल्याने मन शांत होते. या मुद्रेमुळे पूजक देवतेसमोर जास्तीत जास्त नम्र होतो. देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी हाताच्या बोटातून पूजा करणाऱ्याच्या शरीरात संक्रमित होण्यास सहाय्य झाल्याने शरीरातील अनाहत चक्र कार्यरत होऊन पूजा करणाऱ्याचा देवीप्रती भाव जागृत होतो. यामुळे त्याच्या स्थूल आणि सूक्ष्म या देहांची शुद्धी होण्यास सहाय्य होते. जेवढा देवीप्रती भाव जास्त तेवढी पूजाविधीतून मिळालेली सात्विकता जास्त काळ टिकते. आता देवीची ओटी तुम्ही घरी भरली आहे तर त्या ओटीचं काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न. तर सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला जर जवळजवळ म्हणजे 2-3 येणाऱ्या महिन्यामध्ये किंवा 6 महिन्याच्या आत तुमचं जर काही ठरलेलं असेल की आपल्याला आपल्या कुळदेवीच्या मूळ पीठावर जायचं आहे तर हे सगळं ओटीचं साहित्य जे आहे ते असंच एका बॅगमध्ये घालून व्यवस्थित ठेवायचं आहे. फक्त त्यातील जे फ्रूट असेल म्हणजे खराब होणारं फ्रूट असेल, तांबूल म्हणजे पानाचा विडा असेल तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि जो गजरा वेणी असेल ती पण काढून घ्यायची आणि आपल्या देवघरामध्ये जी कुलदेवीची मूर्ती, फोटो किंवा टाक असेल त्याला अर्पण करायचं आहे. तो पानाचा विडा म्हणजेच तांबूल जे असेल ते घरातील कोणत्याही सदस्यांनी खायचं आहे, बाहेरच्यांना द्यायचं नाही. आणि ते फ्रूट असेल ते सुद्धा कट करून घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ते खायचं आहे. आणि बाकीचं जे साहित्य आहे ते तसंच बॅगमध्ये ठेवायचं. आणि जेव्हा तुम्ही कुळदेवीच्या मूळ पीठावर जाणार आहात तेव्हा तिथे तुम्ही कुळदेवीची या पद्धतीने ओटी भरू शकता. तिथे गुरुजी वगैरे असतात, तुम्हाला जर तिथे नैवेद्य दाखवायचा असेल तर तिथे अगदी पूर्णावरणाचं वगैरे म्हणजे बनवून वगैरे पण मिळतं ते. तर तो व्हिडिओ अगदी म्हणजे डिटेलमध्ये सांगणारा दुसरा व्हिडिओ आहे, कुळदेवीच्या मूळ पीठावर जाऊन ओटी कशी भरावी. तर त्या व्हिडिओमध्ये तिथली सर्व माहिती आहे की मूळ पीठावर कशी ओटी भरायची, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर हा झाला पहिला उपाय की त्या ओटीचं काय करायचं. दुसरं काय करू शकता की तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल, कोणत्याही देवीचं चालेल, पण स्पेशली जसं की समजा तुमची तुळजापूरची तुळजाभवानी आहे, तर तुमच्या घराच्या आजूबाजूला तुळजाभवानीचं कुठं मंदिर असेल तर तिथे जायचं आणि ही ओटी तुम्ही तिथे जायचं, देवीला हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आणि तिथे तुम्ही ही देवीची ओटी भरू शकता. म्हणजे अगोदर घरी भरली तिथे जाऊन तुम्ही अर्पण करू शकता. हा झाला दुसरा उपाय. आणि तिसरं म्हणजे की हे जे तुम्ही देवीची ओटी भरलेली आहे तर ती साडी जी आहे ती तुम्ही घालू शकता, तुम्ही परिधान करू शकता. आणि जे साहित्य आहे ते सगळं आपण घरामध्ये वापरू शकतो, म्हणजे बांगड्या वगैरे जे काही आहे ते तुम्ही स्वतः वापरू शकता. नारळ वगैरे असेल तर ते घरामध्ये फोडायचं, गोड बनवून त्याचं काहीतरी खायचं, म्हणजे सगळं जे आहे ते तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता. पण तुमची आई असेल, बहीण असेल, म्हणजे तुमच्या माहेरचे जे आहेत त्यांना याच्यातलं काहीच तुम्ही देऊ नाही शकत. हां, तुमची सासू जाऊ यांना देऊ शकता, कारण तुमचं आडनाव, तुमचं गोत्र जे आहे ते एक आहे. तुमच्या कुळातील कुलस्वामिनीचं जे साहित्य आहे ते तुम्ही वापरू शकता, दुसऱ्या कुळातील त्यांना देण्याचं म्हणजे ते नाही. तर हे तीन उपाय आहेत, तिन्हीपैकी तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता. मी स्पेशली काय करते की मी स्वतः वापरत नाही. मी एकतर मग तुळजापूरला जाताना आमची तुळजाभवानी आहे तर तिथे अर्पण करते, आणि दुसरं म्हणजे माझ्या घराच्या आजूबाजूला पण तुळजाभवानीचं मंदिर आहे तर मी तिथे अर्पण करते. हे दोन ऑप्शन जे आहेत ते मी नेहमी याचा वापर करते. तिसरं अजून मी ते केलेलं नाही, म्हणजे स्वतः मी घालत नाही, कारण देवीसाठी आपण आणलेलं आहे तर ते माझा भाव की ते देवीसाठीच मला अर्पण करायचं आहे. तर असं. आणि बऱ्याच जणांना असतं की देवीचा प्रसाद म्हणून ती साडी घालायची आहे, तर तुम्ही जेव्हा कुळदेवीच्या मूळ पीठावर जाता तर तिथे बघा ज्या देवीला घातल्या जातात, देवीच्या ज्या मूर्तीला घातल्या जातात साड्या, त्या तिथे विकायला असतात बाहेर, तर तिथून तुम्ही प्रसाद म्हणून घेऊ शकता आणि ती साडी जी आहे ती तुम्ही घालू शकता, किंवा ही तुम्ही घातली तरीही चालेल, काही हरकत नाही. आता प्रश्न येईल की आम्हाला आमची कुलदेवीच माहीत नाही तर ओटी कोणाची भरायची, ओटी कशी भरायची, त्याचं महत्त्व काय हे तर आपण बघितलं, या पद्धतीने ओटी भरायची. पण आता मग कुळदेवीच माहीत नाही, मग कसं आपण ओटी भरायची? तुम्हाला जर कुळदेवी माहीत नसेल तर कुळदेवी कशी माहीत करून घ्यावी हा व्हिडिओ बघा, आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघा. त्यानुसार 100% तुम्हाला तुमची कुळदेवी माहीत होईल. त्या व्हिडिओवर कमेंट्स सुद्धा आहेत की ताई यामुळे आम्हाला आमची कुळदेवी समजलेली आहे. तर तुम्हाला 100% तुमची कुळदेवी समजेल आणि कुळदेवी समजली, तुम्हाला काहीतरी संकेत मिळाला कुळदेवीचा की ही ही आहे, तर त्या कुलदेवीची ती कुळदेवी समजून तुम्ही ओटी भरू शकता. एक तर मूळ पीठावर जाऊन किंवा त्या कुळदेवीचा तुम्ही टाक, फोटो, मूर्ती घरी आणू शकता, त्याची स्थापना करू शकता आणि ओटी भरू शकता. ही झाली पहिली पद्धत.
आता की एवढं ताई आम्हाला म्हणजे ते कुळदेवी माहीत करून घेणं वगैरे एवढा वेळ नाही घालायचा, आम्हाला आताच ओटी भरायची, पण कुळदेवी पण माहीत नाही, मग कसं करायचं? तर तुमच्या घरामध्ये कुळदेवी माहीत जरी नसेल तर तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली असेल तर त्या मंगल कलशाला कुळदेवी स्वरूप म्हणून तुम्ही त्या मंगल कलशाची ओटी भरू शकता, कुळदेवी स्वरूप मानून. आणि त्यानंतर मी जे हे तीन तुम्हाला पर्याय सांगितलेले आहेत की त्या साहित्याचं ओटी भरलेला काय करायचं, त्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटेल तिन्हीपैकी पर्याय तो तुम्ही करू शकता. आता तुमच्या घरामध्ये कुळदेवीचा मंगल कलश पण नाहीये, मग काय करायचं? अगदी देवघरामध्ये एक पानाचा विडा ठेवायचा, म्हणजे दोन पानं नागवेलीचे एकावर एक ठेवायचे, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची. सकाळी देवपूजा करताना त्या सुपारीवर अभिषेक करायचा कुलदेवी स्वरूप म्हणून. आता तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नाही, कुलदेवीचा मंत्रही माहीत नाही, मग नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणून त्या कुलदेवीच्या सुपारीवर कुलदेवी स्वरूप अभिषेक करायचा. परत त्या तांदळावर त्या पानावर ठेवायची, हळद कुंकू सगळं कुलदेवी स्वरूप म्हणून तिला अर्पण करायचं आणि त्या सुपारीची कुलदेवी मानून आपण जी स्थापना केली आहे तर त्या सुपारीची आपल्याला ओटी भरायची आहे कुलदेवी मानून. आणि मग ह्या तिन्ही पर्यायापैकी त्या ओटीचं काय करायचं ते तुम्ही ठरवू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही ओटी भरू शकता. आणि हेही तुम्हाला करायचं नसेल तर अगदी तुमच्या घराच्या आजूबाजूला जी कोणती देवी असेल किंवा तुम्ही ज्या गावामध्ये राहता तिथे जी कोणती ग्रामदेवता देवी असेल तर तिथे तुम्ही त्यांची ओटी भरू शकता, आपली आई आपली कुलदेवी मानून. किंवा मी कुलदेवी स्वरूप म्हणून तुझी ओटी भरत आहे हा भाव मनात ठेवून तुम्ही कोणत्याही देवीची ओटी भरली तरीही चालेल. बघा, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे आणि तुम्ही एकदा शुद्ध भावनेने शुद्ध अंतकरणाने ओटी भराल ना तर नक्कीच कुठून ना कुठून कसं ना काहीतरी तुमच्या कुलदेवीची कृपा तुम्हाला मिळेल, आशीर्वाद मिळेल आणि तुमची कुलदेवी कोणती आहे हे तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी संकेत मिळून माहीत होईल. आता कुलदेवीची ओटी जी आहे ती गर्भवती स्त्रियांनी भरायची नाही, कारण ऑलरेडी आपली म्हणजे आपण ओटी जी आहे, तुमचं गर्भ जो आहे त्याच्यामध्ये एक बाळ आहे, आपली ओटी भरलेली आहे, मग आपण नाही भरू शकत. तुम्ही बाळ होईपर्यंत म्हणजे कोणत्याही गर्भवती स्त्रियांनी कोणत्याही देवीची किंवा स्त्रीची जी आहे ती ओटी भरायची नसते. हे सर्वात मेन जे आहे ते आहे. तर या पद्धतीने या चैत्र महिन्यामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुळदेवीची ओटी जी आहे ती आपल्या घरी किंवा मूळ पीठावर जाऊन भरू शकता. श्री स्वामी समर्थ.